मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्ज वसुली व SRO यांची कार्यपद्धती. आजच्या भागात आपण पाहणार आहोत निवृत्त झालेले कर्मचारी, मग ते शासकीय असोत अगर प्रायव्हेट, त्यांच्या निवृत्तीनंतर जी मिळणारी रक्कम आहे PF gratuity और अदर ड्यूज, यापैकी इतर देणी अदर ड्यूज आपणास त्यांचे निवृत्तीनंतरचे PF gratuity व इतर देणी आस्थापनेकडे असतात, त्यापैकी इतर देणी यातून आपणास एक रकमी कर्ज वसुलीसाठी आदेश देऊन मागता येतील. जेव्हा आपणास यानी की संस्थेस लक्षात येईल की एखादा कर्मचारी अल्पावधीत निवृत्त होतोय, म्हणजे स्वेच्छा निवृत्ती घेतोय, किंवा एखादा कर्मचारी निवृत्त झालेला आहे किंवा एखादा कर्मचारी कामावर असताना मयत झालेला आहे, हे ज्यावेळेला समजेल त्यावेळेला ताबडतोब त्यांची जी PF gratuity other dues जी देणी आहेत ती देण्या अगोदर, त्या संबंधित कर्मचाऱ्याला देण्या अगोदर आपण काय करायचं आहे, जर आपण आदेश दिले अशा वेळी SRO यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी पत्र पाठवून त्यांना मिळणाऱ्या PF gratuity इतर देणी यामधून संस्थेच्या कर्जाची रक्कम येण्यासाठी आदेश देता येतील. हे आदेश PF ग्रॅच्युटीसाठी लागू होणार नाहीत, पण इतर जी देणी आहेत ती अदर ड्यूज यासाठी हे आपल्याला आदेश देता येतील. आम्ही आजपर्यंतच्या बऱ्याच कर्मचारी यांच्या निवृत्तीनंतरच्या कपातीसाठी आदेश दिलेले आहेत. एकतर सर्व देणी रोखून संस्थेकडून NOC मागितली जाते किंवा रक्कम कपात करून संस्थेस दिली जाते. आजच्या भागात आपण या संबंधित कर्मचारी यांच्या आस्थापना कार्यालयाला देण्यात येणाऱ्या आदेशाच्या आदेश वजा पत्राचा नमुना आपण पाहणार आहोत. तर पाहूया पत्राचा आदेशाचा नमुना. यामध्ये संस्थेचं नाव पत्ता येईल. इथे ज्या ठिकाणी आपल्याला आदेश पाठवायचा आहे तिथे प्रशासकीय अधिकारी कोण असेल तिथे, जिथे आपल्याला तिथला पत्ता, त्या आस्थापनाचा, त्या ऑफिसचा विषय, तर ते कर्मचाऱ्याचं नाव येईल, त्याचं पदनाम येईल, त्याचं खातं काय असेल ते येईल, सांकेतिक क्रमांक वगैरे. यांची सेवानिवृत्तीनंतर मिळणारी इतर देय देणी रक्कम याला बोल्ड करायचे आहे. इतर देय देणी रक्कम मधून वरील संस्थेची येणे कर्जबाकी रक्कम जी असेल ती धनादेश हा.
याचा धनादेश पे ऑर्डर संस्थेच्या नावे देण्याबाबत, बरोबर आहे. संदर्भ महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 156 व नियम 107, दिवाणी न्याय न्याय आचारसंहिता 1908 चे कलम 60, किमान वेतन कायदा कलम 7 नुसार. महोदय, आपल्या आस्थापनातील जो कर्मचारी आहे त्याचं नाव येईल, त्याचं खातं, सांकेतिक क्रमांक वगैरे काय असेल, एम्प्लॉई कोड, सध्याचा पत्ता, जर त्याचा पत्ता बदलला असेल तर, पहिला असेल तर तोच राहील, बदलला असेल तर सध्याचा पत्ता, कामाचा कुठला आहे तो. तर या संस्थेचे हे सभासद असून ते त्यांनी संस्थेमधून कोणी घेतले कर्ज, जर त्यांनी स्वतः घेतलं स्वतः किंवा कोणी घेतलं असेल तर त्याला जामीन असेल तर त्याप्रमाणे इथे कर्जा जामीन असून त्याचे हप्ते वेळेवर न भरल्यामुळे त्यांच्यावर 101 अन्वये कारवाई करून वसुली दाखला प्राप्त केलेला आहे. ज्या अर्थी या संस्थेने लवा दावा हा वसुली दाखला प्राप्त केलेला आहे. त्यातील थकबाकीदार यांच्याकडून किती तारखेपर्यंत किती रक्कम येईल ते हे आपल्याला द्यायचं आहे. या आदेशिकेसह नमूद केलेली रक्कम ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील तरतुदीस अनुसरून जमीन महसुलाची बाकी वसूल करण्याच्या रीतीप्रमाणे ती जबाबदाराकडून वसूल करावी. या रीतीप्रमाणे थकबाकी जंगम स्थावर बाकीची रक्कम जंगम स्थावर मालमत्ता जप्त करून सक्तीने वसूल करण्यासाठी आदेश प्राप्त झालेला आहे. ज्या अर्थी थकबाकीदार यांच्याकडून कर्ज वसुली करण्याचा आदेश महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 156 ह्याचे डिटेल परत द्यायचे आपल्याला इथे. किमान वेतन कलमनुसार सरकारी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचा कर्मचारी किंवा एखाद्या पेढी किंवा कंपनीचा नोकर यांचा पगार किंवा भत्ता किंवा वेतन हे जंगम मालमत्ता असल्याने एकरकमी किंवा मासिक हप्त्याने वसुली अधिकारी ठरवून देतील त्याप्रमाणे कार्याधिकाऱ्यांनी कापून घेऊन, संवितरण अधिकाऱ्यांनी कापून घेऊन किंवा ज्याला रक्कम कापण्याचे अधिकार आहेत त्या अधिकाऱ्यांना कापून घेऊन त्या आदेशात निर्देशाप्रमाणे वसुली अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे ते तिकडे पाठवले पाहिजेत. याच्यामध्ये ज्या अर्थी असे माझ्या निदर्शनास आले आहे की सदर कर्मचारी हे आपल्या आस्थापनेतून म्हणजे अल्प कालावधीत निवृत्त होत असून म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेणार आहे तसं आपल्याला कळतं, जामीनदारांकडून कळतं किंवा असं घरी गेल्यानंतर कळतं किंवा अनेक मार्गाने आपल्याला कळतं की हा व्यक्ती कर्मचारी हा स्वेच्छानिवृत्ती घेणार आहे. तर तसं इथं उल्लेख करायचं जे असेल ते अल्प कालावधी सेवानिवृत्त होत असून किंवा कामावर असताना निधन झालेले असून, हे कट करायला लागेल, कामावर असताना निधन झालेले असून दिनांक टिंबटिंब रोजी निवृत्त होत असून किंवा निवृत्तीची तारीख आपल्या पगार स्लिपवर असते तर त्या अनुरोधानं असेल, जवळपास आले असेल तर त्याचे हे दिनांक टिंबटिंब रोजी निवृत्त होत असून त्यांची PF gratuity रक्कम त्यांना अदा करण्यात येणारी असून त्यांची इतर देय देणी आपणाकडे बाकी आहे किंवा असेल, कायद्याने त्यावर संस्थेच्या कर्ज येणे बाकीसाठी पूर्ण अधिकार असून ते संस्थेच्या कर्जबाकी वसुलीचे एकमेव साधन आहे. इथे जे आपल्याला आवश्यक आहे तेच ठेवायचं आहे, बाकीचं आपल्याला इथून काढायचं आहे, बरोबर आहे. तर पुढे आदेश असेल, ठराविक जंगल मालमत्ता जप्त करण्याचा आदेश. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 नियम 1961चा नियम 107(9) अन्वये मी वसुली अधिकारी असेल तर वसुली व विक्री अधिकारी महाराष्ट्र सहकारी संस्था 1960 156(7) दिवाणी वगैरे ते आदेश देत आहे की ज्या अर्थी थकबाकीदाराचं नाव येईल हे आपल्या आस्थापनातील कर्मचारी आहेत आणि ते आपल्या आहेत किंवा होते ते आपल्या आस्थापनेतून अल्प कालावधीत निवृत्त होत आहेत, स्वेच्छानिवृत्ती असेल किंवा मग कामावर असताना निधन झालेलं आहे किंवा मग या तारखेला ते निवृत्त झालेले आहेत, त्यांचं इतर देय देणी रक्कम याचा हिशोब आपणाकडे बाकी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961चा नियम 107(9) व बाकी याप्रमाणे मधील तरतुदीनुसार मी उपरोक्त जंगम मालमत्ता या आदेशाने जप्त करत आहे. उक्त नियमान्वये मी पुढे असे आदेश देतो की वरील परिच्छेद एक थकबाकीदार जे आहेत त्यांचं नाव येईल, यांची सेवानिवृत्तीनंतर इथे सर्व चेंज करायचे जे तुम्हाला हवं असेल ते इतर देय देणी रक्कम जप्त केली असल्याने सदर खात्यावरील वरील रकमेचा धनादेश पे ऑर्डर या संस्थेच्या नावे देण्यात यावी. सदरचे बाबत वर उल्लेख केलेल्या संबंधित अधिकारी यांनी रक्कम कपातीच्या कारवाईच्या आदेशाचे पालन करावे, सरकारी कामात सहकार्य करावे. इथे सही येईल, वसुली अधिकारी यांचा शिक्का येईल. आता त्याच्याबरोबर सोबत आपल्याला वसुली दाखला, कर्मचारी ओळखपत्र, पगार स्लिप, स्टेट ट्रेझर रूलची पण प्रिंट काढून आपण तिथे जोडायची आहे. त्यावर प्रत रवाना, त्याला प्रत्यक्षात आपल्याला जो ज्याची पगार कपात करायची त्याचं नाव पत्ता येईल, म्हणजे संबंधित अधिकाऱ्याला आपल्याला हे करायचं आहे आणि संस्थेला याप्रमाणे आपल्याला आदेश देता.